पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच गुरु आउटडोअरचे उद्घाटन होणार असल्याचे संयोजकांनी कळवले आहे.
कुमार दीपक पुराणिक माझे नाव. गुरुप्रसाद मल्टी सर्व्हिस म्हणजे गुरु आउटडोर्स ॲडव्हर्टायझिंग अँड मार्केटिंगचा हा व्यवसाय आम्ही हा पूर्ण भारतभर चालवतो. यामध्ये जे काय ॲग्रो सेक्टर्स असतात, सीड, पेस्टिसाईड, फर्टिलायझर, गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कंपन्या यांचा मार्केटिंगचा हा बिझनेस आम्ही रन करतो. त्यांच्या थ्रू आम्ही हे लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम करत असतो. आत्तापर्यंत आम्ही महाराष्ट्र, तमिळनाडू, केरळा, त्यानंतर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश इतक्या स्टेटमध्ये सध्या आमचे ऑफिसेस आहे व तिथे आम्ही प्रॉपर सर्वांचे बिझनेस रन करत आहे.
सर, आजचा काय कार्यक्रम आहे, उद्घाटन वगैरे?
आज आम्ही कॉर्पोरेट ऑफिस बनवलं आहे, जे की जितके पण आमचे बाहेरचे ऑफिसेस आहे त्याचं एक कॉर्पोरेट ऑफिस इथे संभाजीनगरला पहिलं प्राधान्य दिलं आम्ही आणि इथून ॲडव्हर्टायझिंग अँड मार्केटिंगचा व्यवसाय हा चांगल्या पद्धतीने व सुव्यवस्थित व्हावा याचं एक आम्ही एक सुसज्ज ऑफिस बनवलेलं आहे. त्याचा आज साहेबांच्या हस्ते उद्घाटन ठेवण्यात आलं.
अजून तुमच्या ऑफिसचं काय वैशिष्ट्य आहे वेगळं पण?
वेगळे पण आमच्या वैशिष्ट्य असं आहे की आज ॲडव्हर्टायझिंगमध्ये लोक सिटीमध्ये काम करतात, की कोणतेही तुम्ही बघितलं की होर्डिंगसाठी काम करतात किंवा पोलवरचे कामं करतात. आज आम्ही गावागावात पोहोचलेलो आहे. आम्ही गावागावामध्ये कंपन्यांची मार्केटिंग करतो, गावागावामध्ये प्रोडक्ट पोहोचवतो, लोकांना हवे तसे प्रोडक्ट. जसे ॲग्रो सेक्टरमध्ये बरेच पेस्टिसाईड कंपन्या आम्ही ह्या गावापर्यंत पोहोचवलेल्या आहे, तळागाळात पोहोचवतो. त्यानंतर तसे गव्हर्नमेंटच्या काही योजना हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
उदाहरणार्थ कोणत्या कोणत्या कंपनी?
जसे कंपन्या म्हणलं तर यारा फर्टिलायझर प्रायव्हेट लिमिटेड, महादन, त्यानंतर crystal crop protection limited, Dhanuka agritech limited ह्या पेस्टिसाईड फर्टिलायझर कंपन्या, कोठारी पाईप्स, जे की कोणत्या बेस्ट क्वालिटीचे पाईप्स आहे किंवा कोणता बेस्ट क्वालिटी तुम्ही फर्टिलायझर यूज करू शकता, ज्याच्याने शेती अग्रगण्य होईल, चांगली निर्माण होईल शेती, याचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
अशा किती कंपन्या तुमच्याशी अप्रोच आहेत?
आत्तापर्यंत आम्ही 45 ते 50 कंपन्यांसोबत काम करतो आहे. त्यात काही नॅशनल आणि इंटरनॅशनल कंपन्या आहेत आणि त्यामध्ये आज आम्ही फक्त महाराष्ट्र नव्हे तर अर्धा इंडिया, अर्धा भारत आम्ही कव्हर केलेला आहे, जे की आम्ही प्रत्येक अर्ध्या भारताच्या गावांपर्यंत पोहोचतोय.
किती लोकांपर्यंत आतापर्यंत पोहोचले तुम्ही?
आत्तापर्यंत काही करोडो लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. बऱ्याच लोकांपर्यंत बऱ्याच कंपन्यांची माहिती पुरवली, चांगले प्रोडक्ट देण्याची माहिती पुरवली, सेफ्टी अवेअरनेस पोहोचवली, जे की जे गव्हर्नमेंटचं सेफ्टी अवेअरनेस प्रोग्राम आहे तो पोहोचवला की पेस्टिसाईडने हानिकारक काय होतं, पेस्टिसाईड मारताना कशा पद्धतीने मारलं पाहिजे, काय पीपी किट वापरली पाहिजे, याची माहिती सुद्धा आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवली आहे.
मग आजच उद्घाटनाचा काय योग म्हणजे योग कसं?
आज उद्घाटनाचा योग म्हणजे की आज एकादशी आहे विशेष म्हणजे, आणि ह्या ऑफिसचं काम आम्ही 5 महिन्यापासून करतोय.
अच्छा.
तर एकादशीचं निमित्त साहेबांचाही वेळ होता आणि म्हणून साहेबांच्या हस्ते उद्घाटन ठेवण्याचा कार्यक्रम आहे.
हो. अच्छा. आज कोण कोण उपस्थित राहणार असं कार्यक्रम?
आज माननीय राजेंद्रजी भाऊ जळजळ आणि माननीय संजय शिरसाट
अच्छा.
दोघांची उपस्थिती आहे.
तुमचे काही पार्टनर वगैरे आहेत का? तुम्ही स्वतंत्र
नाही, काही पार्टनर वगैरे नाही, आमचे काही पार्टनर नाही, काही नाही. आमचे फक्त एक राजेंद्र भाऊंशी संबंध चांगले आहे, त्यांना आम्ही निमंत्रण दिलं, तसं साहेबांनाही निमंत्रण दिलं, साहेबांच्या हस्ते उद्घाटन ठेवलेलं आहे.
सांगा.
आम्ही गुरुप्रसाद मल्टी सर्व्हिसेस या नावाने बिझनेस 2015 साली सुरू केला होता. त्याचे फर्स्ट जनरेशन आहे आमच्यामध्ये. याआधी कोणताही आमच्या फॅमिलीमध्ये बिझनेस कोणी केला नाही. या फर्स्ट जनरेशनमध्ये गुरुप्रसाद मल्टी सर्व्हिसेस आमचं असं होतं की मल्टी टास्किंग कामं इथे झाली पाहिजे, प्रत्येक सर्व्हिस मिळाली पाहिजे. आम्ही त्या हेतूने साध्य केला, सुरू केला होता बिझनेस. त्यानंतर जसं मीडिया चॅनलमध्ये जसे पेपरला ॲड्स वगैरे येतात, आम्ही तिथून डिझायनिंग वगैरे सुरू केली. एक 5 बाय 5च्या ऑफिसमध्ये लोकमत किंवा दिव्य मराठीला जे सानिया डिस्ट्रीब्युटर, अरुण इलेक्ट्रॉनिक्स वगैरे वगैरे ज्यांचे आम्ही डिझाईन बनवायचो आणि तिथून आमच्या धंद्याची सुरुवात झाली 5 बाय 5च्या खोलीमधून. 5 बाय 5च्या खोलीतून जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आम्ही विचार केला की बाबा डिझाईन क्षेत्रात तर सगळे काम करताय किंवा होर्डिंग सगळेच लावताय, शहरामध्ये सर्वजण काम करताय. परंतु जेव्हा मी माझ्या गावाकडे गेलो होतो, गावाकडे गेल्यानंतर त्यावेळेस मला समजलं की इथपर्यंत तर लोकांना माहितीच नाहीये. मी जर एखाद्या प्रोडक्टची माहिती त्यांना इथे विचारली की बाबा ही कंपनीचं तुम्हाला नाव माहिती आहे का, तर त्यांच्याकडे काही उत्तरच नव्हतं किंवा आम्हाला या कंपनीचं नाव माहीत नाही. कारण त्यावेळेस 2015 सालीला डिजिटलमध्ये एवढे चॅनल्स नव्हते, खूप कमी चॅनल्स, खूप कमी ॲड रन्स व्हायच्या, त्यामुळे लोकांपर्यंत माहिती पोहोचत नव्हती. तर आम्ही तेव्हा निर्णय घेतला की माउथ टू माउथ किंवा डोअर टू डोअर ॲक्टिव्हिटी सुरू केली पाहिजे, गावातल्या लोकांपर्यंत सर्व माहिती पोहोचली पाहिजे. त्यासाठी आम्ही पहिलं प्राधान्य दिलं की मोबाईल व्हॅन ॲक्टिव्हिटी हा संकल्प सुरू केला. एक छोटा हत्ती असतो, आम्ही हे काम गावातल्याच लोकांना दिले, ना की शहरातल्या लोकांना काम दिले. गावातल्या लोकांना त्यांच्या गाड्यांवरती काम दिलं.
त्यांच्या याच्यावर ॲडव्हर्टायझिंगचे आम्ही पॅनल लावले आणि त्यांना एक रोजगार सुरू केला की ही ॲडव्हर्टायझिंग तुम्ही तुमच्या गावात करा आणि रोजगार आमच्याकडून घ्या. तर ही जेव्हा संकल्पना सुरू केली, काही लोकांना आवडली की आता ही लोकांपर्यंत माहिती पोहोचायला लागली गावागावातली. तर गावातल्या लोकांपर्यंत माहिती पोहोचताना माझ्यासोबत बऱ्याच कंपन्या जॉईन होत गेल्या. की आज ही एक कंपनी आली माझ्याकडे पहिली क्रिस्टल क्रॉप प्रोटेक्शन म्हणून, त्यांनी ही बघितली, त्यांची ॲड रन केली आणि त्यांची ॲड बघून अजून बऱ्याच कंपन्या आमच्यासोबत जॉईन होत गेल्या. त्यानंतर आम्ही म्हणजे 5 बाय 5च्या खोलीपासून ते 10 बाय 10च्या खोलीपर्यंतचा आमचा दुसरा प्रवास होता. 10 बाय 10च्या खोलीत आम्ही एक 2 स्टाफ आणि आम्ही दोघं बसायचो, क्षितिजा कुमार पुराणिक आणि आम्ही म्हणजे मी, आम्ही दोघंच बसायचो आणि 2 स्टाफ. आणि तिथून 10 बाय 10च्या ऑफिसमधून आम्ही महाराष्ट्रातले काही जिल्हे बघायचो. त्यानंतर 10 बाय 10 पासून आम्ही एक 300 स्क्वेअर फीटचं ऑफिस, 300 स्क्वेअर फीटच्या ऑफिसमध्ये पण 4 जणांचा स्टाफ आणि दोघं जण मिळून काम सुरू केलं. थर्ड पार्टीला आम्ही आधी काम द्यायचो. तर 2015 सालापासून ते आज 2025, जे की आम्हाला आज 10 वर्ष झाले, त्या 10 वर्षामध्ये 5 बाय 5 वर्षाचा 5 बाय 5 खोलीचा पासून ते आज आम्ही 13,000 स्क्वेअर फीटच्या ऑफिसपर्यंत पोहोचलेलो आहे. आज आम्ही महाराष्ट्रात नव्हे तर अर्ध्या भारतपर्यंत गावागावापर्यंत माहिती पोहोचवण्याचं कार्य सुरू केलं आणि ते सक्सेसफुल झालं. त्यासोबत बऱ्याच कंपन्यांनी आम्हाला चांगली साथ दिली, मल्टीनॅशनल नॅशनल ब्रँडनी आम्हाला साथ दिली आणि त्यांची माहिती पोहोचवण्याचं काम सुव्यवस्थित झालं. आमचा बिझनेस पाहून बऱ्याच कॉम्पिटिटरला हा बिझनेस सुचला, त्यांनी चालू केला आणि अजून रोजगार निर्मिती झाली. उलट रोजगार निर्मिती होणे हाच मोठा संकल्प आमच्याकडे होता, गावातल्या लोकांना रोजगार मिळणे, जे की त्यावेळेला शेतीत जर काही नुकसान झालं तर आत्महत्येचं प्रमाण बरेच होतं. 2015 पासून जेव्हा सरकार म्हणजे तेव्हा होते तेव्हा आत्महत्या खूप केल्या, सुविधा जास्त नव्हत्या. त्यावेळेस लोकांनी तेव्हा गाड्या घेतल्या 2-2 लाख 3-3 लाखाच्या आणि तो व्यवसाय आमच्याशी जोडले गेले. आज आमच्याकडे 500 प्लस ड्रायव्हर लोक काम करतायत, त्यांच्या स्वतःच्या गाड्या आहेत आणि महाराष्ट्रामधून सर्व लोक इथं काम करायला येतात आणि त्यांना वर्षानुवर्ष रोजगार मिळत जातो. आमचा एकच संकल्प होता की एक माहिती पोहोचवावी गावापर्यंत. दुसरा संकल्प असा होता की लोकांना रोजगार निर्मिती प्राप्त व्हावी. जितकी रोजगार निर्मिती प्राप्त होईल तेवढे आत्महत्येचं प्रमाण कमी होईल. गावाकडे जे शेतीमुळे आत्महत्या होते किंवा ते प्रमाण कमी होईल, हे आमचे उद्दिष्ट होतं त्यामध्ये. त्यासोबत आम्ही 2024-23 पासून बीफिल इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड सुरू केलं की आता गावापर्यंत माहिती बरीच पोहोचली. याची पण प्रवास असा सुरू झाला की आम्ही एक कॉस्मेटिक क्रीम वापरली होती घरी आणि त्याच्याने आम्हाला रिॲक्शन झाली. मग एवढे जर त्यात केमिकल्स आहे आणि त्यांनी आम्हाला रिॲक्शन होत आहे, तेव्हा आम्हाला ही सुचली की आपण हर्बल बनवू.
खूप विरोध होता की हर्बल प्रोडक्ट चालतील का, कारण आजकाल केमिकल प्रोडक्ट खूप चालतात, हर्बल कमी चालतात. परंतु आजच्या स्टेजला माउथ पब्लिसिटीनुसार आम्ही लाखो लोकांपर्यंत पोहोचलो आणि प्रोडक्ट पण बरेच सेल झालेले आहे आमचे. त्यामुळे आत्ताच्या स्टेजला बेफिल इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड येत्या 3 वर्षामध्ये पूर्ण भारतभर पसरणार आहे आणि हर्बल प्रोडक्टवर पूर्ण फोकस करणार आहे.
सर, <clears throat> आपण जे काम करताय याला काही वारसा होता की घरात कुटुंबामध्ये असं काही हे बिझनेसचा तुमचं हे अंश होता याच्यामध्ये की आपण सुरुवातच इथून केली?
आमचे वडील दीपक बालासाहेब पुराणिक हे व्हिडिओकॉन कंपनीत एक साधे वर्कर म्हणून होते आणि तिथून पोद्दार इंटरनॅशनल स्कूलला सुपरवायझर होते. आमच्याकडे कोणताही वारसा हक्क नाही. आमचे काका वगैरे सर्व सर्व नोकरी करायचे, परंतु बिझनेस करण्यापेक्षा म्हणजे बिझनेस करण्याची जी एंटरप्रेन्योरची जिद्द ही माझ्यात होतीच, परंतु त्यासोबत लोकांना काय देता येईल, समाजाला काय देता येईल याचा मी जास्त विचार केला आणि समाजासाठी आम्ही पावलं टाकत गेलो. जेव्हा आपण समाजासाठी विचार करतो तेव्हा समाज बरोबर आपल्याला सोबत घेऊन चालताना एक चांगला एंटरप्रेन्योर बनवतो.
माझं नाव क्षितिजा कुमार पुराणिक. मी बिफिल इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची फाउंडर आहे आणि ही कंपनी कॉस्मॅटिकमध्ये डील करत आहे. कॉस्मॅटिक प्रॉडक्ट असे प्रॉडक्ट जे हार्मफुल नाही आहेत, केमिकल बेसमध्ये आम्ही बनवत नाही. तर अशा प्रॉडक्ट्समध्ये आम्ही सध्या आता डील करतो आहे आणि येत्या ह्या वर्षामध्ये 2025मध्ये ही कंपनी आम्हाला संपूर्ण भारतामध्ये एक्सपांड करण्याचा आता ह्या वर्षीचा हा प्लॅन आहे. इथून आम्ही सुरुवात करत आहोत 2025पासून.
<clears throat> अजून तुमच्या शाखा वगैरे काय आहेत का? का पुढे भविष्यात शाखा वगैरे काढणार आहात?
नाही, सध्याला कुठल्या शाखा नाही आहेत, पण भविष्यामध्ये नक्कीच शाखा होणार.